संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा हप्ता कुठे रखडला? कारण कालच आपण अधिकृत वेबसाईटवर पाहिलं होतं की त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की 9 सप्टेंबरला सकाळी 7 वाजल्यापासून 10 सप्टेंबरला दुपारी 2 वाजेपर्यंत या योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण पार पडणार आहे आणि लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. मग काय झालं, हा हप्ता अडकला कुठं? कारण जे निराधार बांधव आहेत, ज्यांना या पैशांची अत्यंत गरज असते, ते सर्वजण वाट पाहत होते की आमच्या बँक खात्यावरती आता योजनेचे पैसे जमा होणार आहेत. परंतु आता आज 10 तारीख संपली, म्हणजे कालच 10 तारीख संपली, 11 तारीख आहे, तरी देखील DBT मार्फत हे वितरण कुठेही सुरू नाही. खरं हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत याबाबतची काही अपडेट आहे का, तर ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुक पेजवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून या सर्व महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्याचे काम आपण करतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल आणि पेजवरती. तर आपल्याला माहिती आहेच, याआधी देखील मी सांगितलं की निराधार योजनेसाठी 9 तारखेला आपल्याला सांगण्यात आलं होतं, वेबसाईटवरती डायरेक्ट अपडेट देण्यात आलं होतं की हप्त्याचे वितरण सुरू आहे आणि 10 तारखेच्या 2 वाजेपर्यंत या योजनेमार्फत DBTद्वारे पैसे जमा केले जातील. आता आपल्याला माहिती आहेच की साधारणपणे 22-21च्या तारखेलाच या योजनेच्या हप्त्या वितरणासाठीचा GR काढून यामध्ये निधी वितरण करण्यास मान्यता देखील देण्यात आली होती आणि मग ही मान्यता देण्यात आली, तसेच तारीख देखील जाहीर करण्यात आली. मग हे पैसे जमा का झाले नाहीत असा देखील प्रश्न अनेक लाभार्थी विचारत आहेत. तर याबाबत अधिकची माहिती घेतली असता काही प्रमाणामध्ये वेबसाईटवर तांत्रिक अडचणी आल्याने लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वितरित करण्यास सरकारला अडचणी आल्या आणि त्यामुळे योजनेचे जे लाभार्थ्यांचं हस्तांतरण असतं ते थांबवण्यात आलं. मग आता हे पैसे कधीपर्यंत जमा होतील हा देखील प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, आजपासून अथवा उद्यापासूनच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला काळजी करण्याची अथवा टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती 100% जमा होणार आहेत. ज्यांना मागचा हप्ता आला होता त्यांना देखील हे हप्ता येणार आहे आणि त्यासोबतच ज्यांना मागील काही महिन्यांपासून हप्ते आले नव्हते अशा 5400 लाभार्थ्यांची यामध्ये यावेळीच्या हप्त्यामध्ये वाढ देखील झाल्याचे आपल्याला सांगण्यात आलेले आहे. मग आता ज्यांना ज्यांना पैसे आता समजा आता वितरण सुरू होऊन वितरण झाल्यानंतरही तुम्हाला पैसे आले नाहीत, तर मी याआधी देखील आपल्या चॅनलवर असेल किंवा पेजवर तुम्हाला अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील ज्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की योजनेचे तुमचे जर पैसे येत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला यासाठी लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन भेट घ्यायची आहे किंवा पंचायत समितीमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा हयातीचा दाखला असेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनबोर्ड करून घ्यायच्या आहेत. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला ऑनलाईन बँक खाते लिंक आहे का हे देखील तपासा, जेणेकरून तुम्हाला योजनेचा लाभ हा DBT मार्फतच वितरित होत असल्याने फक्त तुम्हाला ज्यांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे त्याच लाभार्थ्यांना योजनेचे पैसे दिले जातात.
इतर लाभार्थ्यांचे पैसे अथवा वितरण थांबवले जाते. आता यामध्ये काही बाबींची तुम्ही त्या ठिकाणी चौकशी किंवा त्या ठिकाणी पडताळणी देखील करणे गरजेचे आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डवरील नाव, तुमच्या बँकेतील नाव हे एक आहे का? कारण बऱ्याच जणांचं काय झालं आहे की आधार कार्डवरील नावाचं स्पेलिंग आणि त्यांच्या बँकेतील नावाचं स्पेलिंग यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये तफावत दाखवत आहे आणि अशी तफावत दिसल्यामुळे देखील अशा लाभार्थ्यांचं हप्त्याचं वितरण देखील थांबवण्यात आलेले आहे. त्यांनी त्यांचे देखील पैसे मागील काही महिन्यांपासून येत नाहीत. तुमचे पैसे येत असतील तरी देखील तुम्ही या बाबींची खात्री करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. कारण ज्या ज्या योजना सरकार राबवतंय त्या प्रत्येक योजनेच्या आता अटी व निकषांची कडक पद्धतीने अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि जे फक्त पात्र आहेत, म्हणजे जे योग्य पद्धतीने सर्व अटी, सर्व निकष, सर्व कागदपत्रांमध्ये पात्र आहेत त्यांनाच योजनेचे पैसे चालू ठेवायचे असा या ठिकाणी सरकारचा देखील आपल्याला निर्धार असल्याचे पाहायला मिळत आहे. लाभार्थ्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारे घाबरून किंवा काळजी करू नका. 100% मलाही मान्य आहे, सरकारला देखील हे सांगणं आहे की निराधार योजनेचा लाभ हा वेळेच्या वेळी त्यांच्या बँक खात्यावर जमा करत जा, कारण हे जे पैसे आहेत हे निराधारांसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. या योजनेचं नावच आहे निराधार आणि म्हणूनच निराधारांना जर तुम्ही खरंच आधार देताय तर तो आधार त्यांना त्यांच्या वेळेवरती जमा करा. इतर योजनेचं वितरण असेल, इतर योजनेच्या वेबसाईट असतील त्यावर तुम्ही जरा कमी खर्च करा. ही जी वेबसाईट आहे संजय गांधी निराधार योजनेची ही अद्ययावत करा, एक तारीख फिक्स करा. अशा अनेक बाबी आहेत ज्या निराधारांसाठी तुम्हाला करायला येतील, परंतु तुम्ही करत नाही आहात आणि त्यामुळे निराधार बांधव मोठ्या प्रमाणावर नाराज देखील आहेत. आता याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका, जेणेकरून त्या संदर्भात देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे जे काही शंका असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करू. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ही अपडेट तुमच्याकडून कुठल्याही प्रकारे चुकणार नाही. तुर्तास पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय महाराष्ट्र.